तर जय महाराष्ट्र मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. भावांनो, तुमच्या प्रेमामुळं आणि तुमच्या सपोर्टमुळं माझा डेली ब्लॉग यायला लागल्यात. ही तुमची साथ अशीच कायम असू द्या. माझे व्हिडिओ तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. मला नवनवीन व्हिडिओ बनवायची ऊर्जा तुमच्याकडनं यायला लागल्या मित्रांनो. तुम्ही एवढं प्रेम दाखवताय, धन्यवाद. माझी सुरुवात तर चांगली झाल्या, पण तुमचं पाठबळ असंच असू द्या. चार लोकांचा विचार करत बसलो असतो तर मी शंभर दिवसाचं चॅलेंज स्वतःसाठी घेतले नसतं. चा भावांनो, मला स्वतःसाठी काहीतरी करून दाखवायचं आहे, त्यासाठी माझी छोटी धडपड चालू आहे. तुमचा सपोर्ट असाच असला तर लवकरच आपलं हजार फॉलोअर्स पूर्ण होणार आहेत आणि तुमचं असंच प्रेम राहिले तर आपलं दहा हजार फॉलोअर्स पण लवकरच पूर्ण होणार. त्यासाठी असंच सहकार्य करत राहा. तुमचा यो भाऊ शून्यातनं विश्व निर्माण करायला लागलाय. दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचा असं काहीतरी निर्माण करायचं, दुसऱ्याकडे कामाला जायची गरज नाही पडायला पाहिजे. आत्ताच वेळ आहे भावांनो झिजायची झिजायची, त्यामुळे माझ्या प्रयत्नांना सहकार्य द्या. आपला गणपती बाप्पा तर आहेच. मी सारखं सारखं तुम्हाला धन्यवाद का म्हणतोय, तर आज तुमच्यामुळे मी इथं आहे. भावांनो, व्हिडिओचा आवाज तर व्यवस्थित केला आहे आणि आपल्या व्हिडिओची क्वालिटी पण जराशी डल आहे, ती पण आपल्याला चेंज करायची आहे, ते पण थोड्या दिवसात होऊन जाईल. भावांनो, रोज व्हिडिओ बनवणं म्हणजे तर व्हिडिओ समोर जाऊन उभा नाही रे, त्यासाठी मेहनत पण लागते रे. आपल्याला काय कुठला डोंगर जिंकायचा नाही आहे
ना आपल्याला रील स्टार व्हायचं आहे.
मला व्हिडिओ मार्फत काय दाखवायचं आहे, जे मी काम करतोय ते तुमच्या समोर येऊ दे, हे मला व्हिडिओ मार्फत दाखवायचं आहे. तुमचं प्रत्येक एक लाईक, एक कमेंट, एक शेअर मला पाठबळ देते, म्हणून मी तुम्हाला सांगत असतोय मित्रांनो, सपोर्ट करा, सहकार्य करा.
भावांनो, फक्त व्हिडिओ बघून स्क्रोल करू नका, तर तुमच्या भावाला फॉलो करून जावा. व्हिडिओ कसा झाला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला का नाही कमेंट करून ते पण सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम.